तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अहमदनगर होमगार्ड संदर्भातला हा विषय आहे. बऱ्याच कमेंट्स अशा होत्या की अहमदनगर होमगार्डबद्दल आम्हाला माहिती प्रोव्हाइड करा, त्या कारणामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये नेमकं काय सुरू आहे हे आपल्याला या व्हिडिओतून समजणार आहे. बघा, अहमदनगर होमगार्डचा विषय आहे. यामध्ये बघा, शारीरिक चाचणी संपन्न झालेली आहे. शारीरिक चाचणी कधी झाली होती तर अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस ते दोन नऊ दोन हजार चोवीस दरम्यान ही शारीरिक चा पात्रता चाचणी झालेली आहे. आणि यानंतर आक्षेप घेण्याचा जो एक दिनांक आहे हा सुद्धा त्यांनी डिक्लेअर केला होता. सहा नऊ दोन हजार चोवीस या तारखेला तुम्हाला आक्षेप जर तुमचा काही असेल तर तुम्हाला तो तिथं नोंदवायचा होता, तुम्ही नोंदवलेला असेल किंवा नसेल. ओके, आता विषय येतो महत्त्वाचा की या ठिकाणी कट ऑफ किती असणार आहे. ओके, तर या ठिकाणी बघा एकूण जागा या ठिकाणी किती होत्या अहमदनगरसाठी, तर बघा या ठिकाणी एकूण जागा होत्या तीनशे एकोणसाठ जागा ह्या एकूण जागा होत्या. यामध्ये पुरुष उमेदवारांच्या ज्या जागा होत्या त्या तीनशे नऊ तीनशे सात जागा होत्या आणि महिलांच्या ज्या जागा होत्या त्या फिफ्टी टू म्हणजे बावन्न जागा या ठिकाणी महिलांच्या होत्या. एकूण जागा तीनशे एकोणसाठ, पुरुष जागा तीनशे सात आणि महिलांच्या जागा बावन्न. आता या ठिकाणी बघा कट ऑफ किती लागणार आहे अंदाजित, आपला जो अंदाज आहे तो अंदाज बघा किती असणार आहे कट ऑफचा. तर पुरुष उमेदवारांचा जो कट ऑफ असणार आहे हा पुरुष उमेदवारांचा कट ऑफ असणार आहे या ठिकाणी पंचवीस ते सव्वीस. यानंतर आपण होमगार्ड अहमदनगर या ठिकाणी किती विद्यार्थी होते, किती विद्यार्थी पात्र झाले, त्यांना किती मार्क्स मिळाले हे सुद्धा आपण पी डी एफच्या माध्यमातून बघणार आहोत. जी होमगार्डची जी साईट आहे त्यावरून आपल्याला एक लक्षात येऊ शकतं की किती विद्यार्थ्यांना किती मार्क्स मिळालेले आहेत. ओके, पुरुष कट ऑफ किती असणार आहे या ठिकाणी बघा पंचवीस ते सव्वीस दरम्यान हा पुरुष कट ऑफ असणार आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त सव्वीस मार्क्सवर हा कट ऑफ असणार आहे, परंतु पंचवीसवर सुद्धा कट ऑफ येऊ शकतो, कारण की या ठिकाणी पात्र झालेले उमेदवार हे जास्त आहेत, त्या कारणामुळे आपण या ठिकाणी पंचवीस किंवा सव्वीस कट ऑफ हा सांगितलेला आहे. बघा या ठिकाणी जागा किती आहेत एकंदरीत, तर तीनशे सात जागा आहेत. तीनशे सात जागासाठी जवळपास या ठिकाणी किती उमेदवार पात्र झालेले आहेत तर एक हजार नऊशे सत्तावन्न उमेदवार या ठिकाणी पात्र झालेले आहेत आणि ह्या तीनशे सात जागा ही यातूनच भरणार आहेत या कट ऑफच्या माध्यमातून. ओके, लक्षात आलं असेल तुमच्या, एक हजार नऊशे सत्तावन्न पुरुष उमेदवार हे पात्र झालेले आहेत अहमदनगर होमगार्डसाठी आणि एकूण जागा आहेत तीनशे सात आणि आता हा जो कट ऑफ लागणार आहे हा कट ऑफ लागणार आहे जवळपास पंचवीस ते सव्वीस. विद्यार्थ्यांना किती मार्क्स मिळालेले आहेत हे सुद्धा आपण पी डी एफमध्ये पुढच्या स्लाईडमध्ये बघणार आहोत. आता विषय आहे महिला उमेदवारांचा, तर महिला उमेदवारांचा नेमका काय विषय आहे बघा या ठिकाणी महिलांच्या ज्या जागा आहेत एकूण बावन्न जागा या ठिकाणी आहेत अहमदनगर होमगार्डसाठी. ओके, तर महिलांचा जो कट ऑफ असणार आहे हा कट ऑफ किती असणार आहे तर बघा महिलांचा कट ऑफ असणार आहे या ठिकाणी एकवीस किंवा बावीस, एकवीस किंवा बावीस हा कट ऑफ असू शकतो, कारण की या ठिकाणी पात्र झालेल्या महिला ज्या आहेत या पंच्याऐंशी आहेत आणि या पंच्याऐंशी महिलांमधून त्यांना किती जागा आहेत तर बावन्न जागा आहेत. या बावन्न जागा या ठिकाणी त्यांना हां बावन्न जागा या ठिकाणी त्यांना भरायच्या आहेत या पंच्याऐंशी जागेमधून. आता इथं कट ऑफ लागणार आहे, नेमका तो कट ऑफ एकवीस ते बावीसच्या दरम्यान असणार आहे. काही जिल्ह्यामध्ये जे काही तुमचे पथक आहेत पथकामध्ये काही ठिकाणी जागा जास्त असतात, त्या ठिकाणी अर्ज कमी असतात, त्या ठिकाणी कट ऑफ कमीसुद्धा लागू शकतो. तो कधी एखाद्या वेळेस वीससुद्धा जाऊ शकतो, अठरासुद्धा जाऊ शकतो. हे गो ही गोष्ट लक्षात घ्या. सरासरी हा कट ऑफ एकवीस ते बावीस असणार आहे. जर तुमच्या पथकामध्ये जागा जास्त असल्या, अर्ज कमी असले तर तिथं कट ऑफ कमीसुद्धा जाऊ शकतो, अठरा जाऊ शकतो, वीससुद्धा जाऊ शकतो. ओके, त्यानंतर आपण पुढच्या स्लाईडमध्ये नेमके पुरुष विद्यार्थ्यांना आणि महिला विद्यार्थ्यांना किती मार्क्स मिळालेले आहेत आणि किती महिला या ठिकाणी पात्र झालेल्या आहेत हे आपण पुढच्या स्लाईडमध्ये बघणार आहोत. कट ऑफ तुमच्या लक्षात आला, पुरुष उमेदवार पंचवीस सव्वीस, महिला उमेदवार एकवीस बावीस. जे काही तुमचे झोन आहेत या झोनवर सुद्धा डिपेंड असणार आहे, तुमचा कट ऑफ कमी जास्त होऊ शकतो. ओके, ठीक आहे, हा सरासरी कट ऑफ झालेला आहे. पुढच्या स्लाईडमध्ये आपण बघणार आहोत महिलांना नेमके किती मार्क्स मिळालेले आहेत. तर बघा अहमदनगर होमगार्ड विषय आहे, महिलांसाठीचा जो विषय आहे तो बघू आपण या ठिकाणी. बघा हे सर्व महिला उमेदवार आहेत, या ठिकाणी यांना किती मार्क्स मिळालेले आहेत ते आपण बघणार आहोत. परंतु सुरुवातीला आपण सिरियल नंबरनुसार बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा सिरियल नंबर एकपासून आपण सुरुवात करतोय, सिरियल नंबर एकपासून सुरुवात करतोय या ठिकाणी. तर या ठिकाणी किती महिला पात्र झालेल्या आहेत ते आधी आपण बघणार आहोत. एकपासून जवळपास जे आपण स्लाईडमध्ये सांगितलेलं आहे, आपल्या पहिल्या स्लाईडमध्ये आपण सांगितलेलं आहे की पंच्याऐंशी महिला या ठिकाणी पात्र झालेल्या आहेत, तर पंच्याऐंशी महिला या ठिकाणी पात्र झालेल्या आहेत. ओके, त्यानंतर यांना मार्क्स जे आहेत ते मार्क्स किती मिळालेले आहेत तर बघा या ठिकाणी टोटल मार्क्सचा जो कॉलम आहे तो हा आहे, हा कॉलम टोटल मार्क्सचा असणार आहे या ठिकाणी बघा. तर महिलांना किती मार्क्स मिळालेले आहेत तर बघा या ठिकाणी वीस मार्क्स आहेत, सोळा आहेत, चोवीस आहेत, अठरा आहेत, नंतर चोवीस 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 बत्तीस सोळा चोवीस वीस वीस अठरा अठरा एकोणतीस चोवीस अठ्ठावीस वीस असे टोटल मार्क्स महिलांना या ठिकाणी मिळालेले आहेत. या ठिकाणी तीससुद्धा मार्क्स आहेत. बघा या ठिकाणी सर्व या ठिकाणी वीस चोवीस मार्क्स आहेत. भरपूर विद्यार्थ्यांना मार्क्स या ठिकाणी महिला उमेदवारांना मार्क्स चांगले या ठिकाणी मिळालेले आहेत. बघा, तर या सर्व महिला उमेदवारामधून जे काही पंच्याऐंशी महिला उमेदवारांची ही लिस्ट आहे, ही सर्व क्वालिफाय झालेले विद्यार्थिनी आहेत. बघा या ठिकाणी, आणि हे त्यांचे मार्क्स आहेत. हे सर्व रनिंग वगैरे गोळ्यामध्ये किती मार्क्स मिळालेले आहेत त्यांचा आता आपल्याला सध्या काही विषय नाही आहे. आपल्याला टोटल मार्क्स बघायचे आहेत आणि या पंच्याऐंशी महिलांमधून त्यांना पंचावन्न महिला बावन्न महिला घ्यायच्या आहेत, बावन्न महिलांना सिलेक्ट करायचं आहे. तर जो नेमका कट ऑफ आहे तो कट ऑफ आपण सांगितलेला आहे, तो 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 कट ऑफ तसाच असणार आहे. झोनमध्ये जर तुमची जागा जास्त असल्या, अर्ज कमी असले तर त्या ठिकाणी तुमचा कट ऑफ अठरा सतरापर्यंतसुद्धा वीसपर्यंतसुद्धा येऊ शकतो. ओके, यानंतर आपण बघणार आहोत पुरुष उमेदवारांची जी लिस्ट आहे ती याचप्रमाणे आपण बघणार आहोत नेमके किती विद्यार्थ्यांना किती विद्यार्थी पात्र झालेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना किती मार्क्स मिळालेले आहेत. Okay, thank you. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अहमदनगर होमगार्ड पुरुष उमेदवारांची ही लिस्ट आहे आणि या लिस्टमध्ये बघा सिरियल नंबर एकपासून आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा सिरियल नंबर एकपासून या ठिकाणी जवळपास किती पेज आहेत या ठिकाणी, तर या ठिकाणी बघा सत्त्याण्णव पेज आहेत. बघा या ठिकाणी आपण सिरियल नंबर वनपासून डायरेक्ट सत्त्याण्णव पेजवर आपण आलेलो आहे. तर या ठिकाणी बघा एक हजार नऊशे सत्तावन्न, ओके, एक हजार नऊशे सत्तावन्न इथं या ठिकाणी पुरुष उमेदवार या ठिकाणी पात्र झालेले आहेत, एक हजार नऊशे सत्तावन्न. ओके, ही गोष्ट लक्षात घ्या. आपण जे पहिल्या स्लाईडमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की किती उमेदवार पात्र झालेले आहेत, तर एक हजार नऊशे सत्तावन्न उमेदवार या ठिकाणी पात्र झालेले आहेत. यांचे जे मार्क्स आहेत ते मार्क्स जर तुम्हाला बघायचे असतील या ठिकाणी तर बघा हा जो कॉलम आहे हा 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 मार्क्सचा कॉलम आहे. यामध्ये रनिंगमध्ये किती मिळाले, गोळ्यामध्ये किती मिळाले किंवा तांत्रिक गुण किती आहेत हा विषय महत्त्वाचा नाही आहे. तर आपण या ठिकाणी झूम करून बघू की या ठिकाणी बघा एकोणतीस, आता हे बघा किती मार्क्स आहेत या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल. हा जो कॉलम आहे हा आपला एकोणतीसचा आहे. या ठिकाणी हे क्वालिफाय झालेले आहेत. बघा आता एकोणतीस, सव्वीस, तेवीस, चोवीस, आता तुम्ही बघत राहा या ठिकाणी सत्तावीस, एकोणतीस. आपण जे सांगितलेलं आहे जो कट ऑफ आहे हा जवळपास पंचवीस ते सव्वीस असणार आहे. तर आपण त्यामुळे सांगतोय की हा कट ऑफ पंचवीस ते सव्वीस जाऊ शकतो, कारण की बघा आता या ठिकाणीच किती विद्यार्थी आहेत, बघा सव्वीस, एकोणतीस, आता एकोणतीस, सव्वीस, या ठिकाणी बघा अठ्ठावीस, सत्तावीस, एकोणतीस, बत्तीस. आता या ठिकाणी बत्तीसचे गुण आहेत. या ठिकाणी बत्तीस गुण यांना तांत्रिक अर्हता यांच्या दोन गुण दोन गुण यांचे ॲड झाले असतील, त्या कारणामुळे यांना बत्तीस मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहेत. या ठिकाणी बघा यांना आउट ऑफ गोळ्यामध्ये दहा मार्क्स आहेत आणि अठरा मार्क्स. ओके, अठरा आणि दहा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तांत्रिक गुणचा जो कॉलम आहे तो हा असेल अठ्ठावीस आणि चार बत्तीस. ओके, त्या कारणामुळे यांना बत्तीस मार्क्स या ठिकाणी आलेले आहेत. बघा, हे चार मार्क्स आहेत तांत्रिकचे आणि या ठिकाणी अठरा आहेत रनिंगचे आणि दहा आहेत गोळ्याचे. दहा आणि आठ अठ्ठावीस आणि अठ्ठावीस आणि चार बत्तीस मार्क्स या ठिकाणी या विद्यार्थ्यांना या विद्यार्थ्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. बघा, आणि एकूण मार्क्स आहेत यांचे बत्तीस, या ठिकाणी बत्तीस मार्क्स यांना एकूण आहेत. त्या कारणामुळे आपण सांगितलेलं आहे की तीसच्या वर सुद्धा काही विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत, तांत्रिक अर्हता ते धारण करत आहेत म्हणून. ओके, बघा बत्तीस बघितलं आपण, यानंतर पुढे सुद्धा बघू. बत्तीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस, सत्तावीस, सत्तावीस, सत्तावीस. बघा हे टोटल मार्क्स यांनी टोटल मार्क्सचा हा कॉलम आहे. या ठिकाणी चोवीस, अठ्ठावीस, चोवीस, सव्वीस, सव्वीस, चोवीस या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचे नावं वगैरे सर्व त्यांनी दिलेले आहेत, परंतु आपल्याला त्याची काही गरज नाही. बघा आता या ठिकाणी पंचवीस हा जो विद्यार्थी आहे एक हजार नऊशे छत्तीस सिरियल नंबर, चेस्ट नंबर असेल यांचा, त्यांचं नाव आहे, बारावी पास आहेत आणि त्यांना इथं पंचवीस मार्क्स मिळालेले आहेत, क्वालिफाय झालेले आहेत. ओके, त्यानंतर बघा सव्वीस, सव्वीस, सत्तावीस, चोवीस, पंचवीस, तीस, सत्तावीस, चोवीस, बावीस, अठरा, चोवीस, चोवीस, सोळा, अठ्ठावीस. या ठिकाणी बघा अठरा, एकवीस, चोवीस, एकोणतीस हे सर्व चांगले मार्क्स या ठिकाणी या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत, म्हणून आपण सव्वीसपर्यंत हा कट ऑफ अंदाजित आपला जाऊ शकतो या ठिकाणी म्हणून आपण सांगितलेला आहे. बघा या ठिकाणी पंचवीससुद्धा आपण सांगितलेला आहे, तर पंचवीस हा येऊ शकतो असं माझं म्हणणं आहे. सव्वीस इथपर्यंत हा डेफिनेट येणार आहे. अठ्ठावीस मार्क्स बघा आता या ठिकाणी सर्व आपण जर असं स्क्रोल करत राहिलो तर या ठिकाणी सर्व मार्क्स आपल्याला मिळतील, दिसतील. सत्तावीस, सत्तावीस, तेवीस, एकोणवीस, अठ्ठावीस, जवळपास सत्तावीस, सत्तावीस. आता हे असे किती आता या ठिकाणी अठरासुद्धा मार्क्स आहेत, तर अठरा मार्क्सवर सिलेक्शन होणं कठीण आहे. या ठिकाणी एकोणवीसवर कठीण आहे, अठरावर सतरा नाही होणार, एकवीस नाही होणार. बघा सत्तावीस, तीस मार्क्स चांगले आहेत या विद्यार्थ्यांना. पंचवीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, सव्वीस, अठ्ठावीस, सव्वीस हे मार्क्स जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आहेत. सव्वीसच्या वर मार्क्स जास्त विद्यार्थ्यांना आहेत आणि एकूण जागा आपण सांगितलेलं आहे की जवळपास तीनशे एकोणसाठ जागा आहेत, त्यामुळे पंचवीसच्या वर हा कट ऑफ असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता हे एवढं काही आपल्याला डिटेल बघायची या ठिकाणी गरज नाही. ओके, तुमच्या लक्षात आलेला असेल अहमदनगरचा विषय. खूप विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होत्या की अहमदनगरच्या एक व्हिडिओ तुम्ही बनवा, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. बाकी जिल्ह्याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तसं सांगू शकता आणि एकदा तुम्ही आपले जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओसुद्धा चेक करत चला, कारण की भरपूर जिल्ह्यांच्या आपण अपडेट दिलेले आहेत कट ऑफ संदर्भात, त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का हे सुद्धा तुम्ही एकदा चेक करून घ्या. ओके, त्या कारणामुळे आता पुढचा जो व्हिडिओ असणार आहे हा व्हिडिओ. आणि दुसरी एक गोष्ट मला तुम्हाला एक सांगायची आहे की जेव्हा आपण अहमदनगरच्या बाबतीत महिलांचा जो जेव्हा आपण कट ऑफ बघितलेला आहे त्यामध्ये मला एक गोष्ट अशी निदर्शनास आलेली आहे की यामध्ये ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांची जी संख्या आहे, विद्यार्थिनींची जी संख्या आहे ती जास्त आहे. त्या कारणामुळे बाकीचे जे काही पर्याय उपलब्ध आहेत नोकरी संदर्भात त्याचासुद्धा तुम्हाला विचार करावा लागणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आपण आपल्या व्हिडिओवर व्हिडिओमध्ये चॅनलवर एक स्टाफ सिलेक्शन कमिशनचा व्हिडिओ दोन तीन दिवसा अगोदर अपलोड केलेला आहे. त्यामध्ये पात्रता ही दहावीच आहे, परंतु जागा भरपूर आहे, त्या कारणामुळे तो सुद्धा त्याचासुद्धा तुम्हाला विचार करावा लागणार आहे. सेंट्रल पोलीस ऑर्गनायझेशन ज्याला आपण म्हणतो S R P F, C R P F वगैरे असतील, त्याचे जे कॉन्स्टेबलचे जे जागा आहेत तर कॉन्स्टेबलसाठी दहावी पात्रता आहे. तर त्यामध्ये तुम्ही विचार नक्की करा. आधी तुम्ही एक काम करा, तुम्हाला जर नाही जायचं आहे, ऑल इंडिया सर्व्हिस नाही करायची आहे तर ठीक आहे, काही हरकत नाही, परंतु एक्झाम द्या आणि एक्झाम दिल्यानंतर तुम्ही ठरवा, पास झाल्यानंतर तुम्ही ठरवा तुम्हाला जायचं की नाही जायचं आहे, कारण की कॉम्पिटिशन ही लिमिटच्या बाहेर झालेली आहे. होमगार्डमध्येच जर सध्या तुम्ही बघितलं तर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांची संख्या ही भरपूर जास्त आहे. मी तुम्हाला जेव्हा याचंसुद्धा शिक्षण तुम्ही जर बघितलं बघा या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा ग्रॅज्युएट बघा, आता आपण ग्रॅज्युएटचा विषय काढतो आणि ग्रॅज्युएट या ठिकाणी दिसलेला आहे. हे बघा ग्रॅज्युएट, ओके, या ठिकाणी सुद्धा ग्रॅज्युएट आहे, या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएट आहे. बघा या ठिकाणी कॉम्पिटिशन किती असणार आहे आणि जो बेरोजगारीचा जो प्रकार आहे तो किती असणार आहे. म्हणून तुम्हाला माझं सांगणं आहे की जी संधी आलेली आहे ती संधी घ्या आणि आयुष्यामध्ये सेटल होऊन जा, कारण की भरपूर मोठा चान्स आहे स्टाफ सिलेक्शनचा. जो काही अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो चॅनलवर, जसे प्रश्न असतील ते प्रश्न तुम्हाला मी सांगतो, परंतु एक्झाम द्या असं माझं तुम्हाला सांगणं आहे. शेवटी तुमचा विचार आहे. बघा या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, ग्रॅज्युएट, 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 या ठिकाणी बघा तीनही ग्रॅज्युएट विद्यार्थी आहेत. या ठिकाणी बघा ग्रॅज्युएट, या ठिकाणी बघा ग्रॅज्युएट, ट्वेल्थ पास तर आपण पकडतच नाही आहे. ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएशन हे बघा आता हे ग्रॅज्युएशन सर्व आहेत. आता हे एम पी एस सी वगैरे जर करत असतील विद्यार्थी तर ही सुद्धा गोष्ट चांगली आहे, परंतु मला तुम्हाला एक व्हिडिओ आपला येईलच तेव्हा तुम्हाला डिटेल समजेल त्या विषयावर. एम पी एस सीच्या बाबतीत एक मोठा व्हिडिओ मी अपलोड करत आहे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये किंवा चार पाच दिवसामध्ये. तो व्हिडिओ तुम्हाला सर्वांना तुमचे जे काही मित्र असतील त्या मित्रांपर्यंत तो व्हिडिओ तुम्हाला पोहोचवायचा आहे, कारण की एम पी एस सीमधलं जे वास्तव आहे तर हे वास्तव खूप भयंकर आहे. याचा आजपर्यंत तुम्हाला कोणी असं हे जे क्लासवाले जे लोक आहेत हेच तुम्हाला डिटेल या ठिकाणी सांगत नाही आहेत.
त्यामध्ये नेमकं जे पास होण्याचे चान्सेस आहेत हे किती आहेत, जागा किती असतात, व्हॅकन्सी किती असतात, दोन दोन तीन तीन वर्ष रिझल्ट लागत नाही, हे सर्वांच्या बाबतीत सर्व विषयावर आपण बोलणार आहोत. तो व्हिडिओ तुम्हाला सुद्धा बघायचा आहे आणि तुमच्या नात्यातील एकतरी विद्यार्थी असेलच जो एम पी एस सीचा अभ्यास करत असेल त्यापर्यंत तुम्हाला ते पोहोचवायचं आहे. बघा, या ठिकाणी सुद्धा पोस्ट ग्रॅज्युएट आहे, तर तो महत्त्वाचा विषय आहे आपल्यासाठी, कारण की स्टाफ सिलेक्शन कमिशनची जाहिरात आहे आणि त्यानंतर आता वनरक्षकची सुद्धा जाहिरात येणार आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि यावर्षी तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये नोकरी मिळवायची आहे असं तुम्हाला ठरवायचं आहे. आणि जो काही तुम्हाला मटेरियल जे लागणार आहे अभ्यासाचं ते आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि जे नेमकं आहे तेच आपण पोहोचवणार आहोत, हे सुद्धा गोष्ट लक्षात घ्या. आणि अभ्यासाला तुम्हाला इथं सुरुवात करावी लागणार आहे. एम पी एस सीच्या बाबतीत जो व्हिडिओ मी टाकणार आहे त्यानंतर त्या व्हिडिओमध्ये डिटेल मी तुम्हालासुद्धा महत्त्वाचे ज्या काही अपडेट्स आहेत, महत्त्वाच्या ज्या काही सूचना आहेत त्या देणार आहे. पूर्वपरीक्षा तुम्ही पास तुम्हीसुद्धा पास होऊ शकता, ही गोष्ट लक्षात घ्या. हे जे विद्यार्थी आहेत ग्रॅज्युएट, या ठिकाणी जे आपण बघितलेलं आहे ग्रॅज्युएट विद्यार्थी, तर हे विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी एम पी एस सीची जी पूर्वपरीक्षा आहे, ही पूर्वपरीक्षा तुम्ही शंभर टक्के पास होऊ शकता हे मी तुम्हाला सांगू शकतो, कारण की आपल्याकडे नोट्स आहेत. त्या नोट्स पूर्वपरीक्षेच्या बाबतीत मी बोलतो आहे, मी पू मुख्य परीक्षेच्या बाबतीत बोलत नाही आहे. त्या कारणामुळे पूर्वपरीक्षा तुम्ही ही शंभर टक्के मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो की तुम्ही पास होऊ शकता पूर्वपरीक्षा कमी वेळेमध्ये. त्या नोट्ससुद्धा आपण प्रोव्हाइड करणार आहोत चॅनलवर आपल्या, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघायचे आहेत. ओके, आणि तुमचं ग्रॅज्युएशन जर झालेलं असेल तर तुम्ही एकदा आपल्या ज्या नोट्स आहेत त्या नोट्स वाचून अभ्यास करून एकदा पूर्वपरीक्षा देण्याचा प्रयत्न करा एम पी एस सीची. तुमच्या लक्षात येणार आहे की नेमके कामाच्या नोट्स कोणत्या आहेत, कारण की भरपूर मार्केटमध्ये पुस्तकं उपलब्ध असतात, त्या पुस्तकाची साईज बघूनच आपण अभ्यास थोडासा करायला आपण आपलं मन थोडं कचकतं, कारण की खूप मोठमोठ्या बाइंडिंगचे पुस्तकं आहेत, त्यामध्ये डिटेल सर्व दिलेलं असतं, परंतु परीक्षेमध्ये नेमकं विचारतात ते नेमकं तुम्हाला त्यातून नोट्स काढायच्या असतात. त्या नोट्स आपण ऑलरेडी काढलेल्या आहेत, म्हणून तुम्हाला त्या नोट्स आपण प्रोव्हाइड करणार आहोत याच चॅनलवर. ओके, त्या कारणामुळे चॅनलचे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि असं ठरवा की एक दोन वर्षामध्येच आपल्याला, एका वर्षामध्येच आपल्याला या ठिकाणी गव्हर्मेंट सर्व्हिस घ्यायची आहे. तुम्ही स्टाफ सिलेक्शनचा अर्ज जर भरलेला नसेल तर तो अर्ज तुम्ही लवकर भरा आणि नक्की भरा, कारण की पुन्हा सांगतो की कॉम्पिटिशन, बेरोजगारी खूप जास्त आहे. एकदा वय वाढत गेल्यानंतर मग थोडं कठीण होऊन जाईल तुम्हाला, त्या कारणामुळे सध्या चान्स आहे, जायचं की नाही जायचं नंतर ठरवा, एक्झाम द्या, फॉर्म भरा, एक्झाम द्या, त्यानंतर तुम्ही डिसिजन घ्या की आता आपल्याला तिकडे ऑल इंडिया सर्व्हिसमध्ये जायचं किंवा नाही जायचं. परंतु तुम्ही फॉर्मच जर नाही भरला तर पुढं तुम्हाला थोडासा त्याचा पश्चाताप होऊ शकतो, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, तर हे बघा मार्क्स सर्व आपले तेच आहेत, सत्तावीस आहेत, आता या ठिकाणी तेहतीस मार्क्स आहेत, पंचवीस मार्क्स आहेत, एकवीस आहेत, चोवीस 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 बत्तीस मार्क्ससुद्धा आहेत या ठिकाणी. तर बघा हे सर्व मार्क्स भरपूर आहेत या ठिकाणी, चोवीस अठ्ठावीस अठ्ठावीस एकवीस. त्या कारणामुळे आपण हे जास्त बघण्याचा काही गरज नाही. या ठिकाणी बघू आपण डायरेक्ट, हे आपलं तीन नंबरचं पेज आहे. या ठिकाणी बघा एकवीस मार्क्स आहेत, या ठिकाणी तेवीस आहेत, चोवीस आहेत, सव्वीस आहेत, तेवीस चोवीस सव्वीस तीस एकवीस बावीस चोवीस अठ्ठावीस बावीस सोळा सतरा. ओके, तर या ठिकाणी बघा हा विषय संपलेला आहे. चेकलिस्ट आहे, chest number wise checklist. Okay, काही हरकत नाही. तर बघा हे सर्व अहमदनगर जिल्ह्याचा हा सर्व विषय होता, तेव्हा अहमदनगर जिल्ह्याचा विषय हा संपलेला आहे. तुमच्या कमेंट्स भरपूर होत्या, अहमदनगर जिल्ह्यासाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, धन्यवाद, thank you.